हाय सर्वांना, यूट्यूब फॅमिली, archana live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय? नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिली archana live मध्ये स्वागत आहे. अं, आपला दोन तीन दिवस झालं लाईव्ह घेतला नाही आपण, कारण थोडं बाहेर गेलो होतो आम्ही फिरायला, त्यासाठी टाइम नाही भेटला. म्हणलं बघू येत आहेत का आपली यूट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला. या लवकर लवकर सर्वांनी. जेवण झाले का सांगा, लाईक करा. बाकी सर्वांचं काय चाललंय, सगळे कसे आहेत? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. आपल्या लाईव्हला कोणी नवीन असतान तर कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. अं, बघू आत-, अजूनपर्यंत तर कोणी आलं नाही आपल्या लाईव्हला. बघू आपल्या लाईव्हला येतात का यूट्यूब फॅमिली, आपण वाट बघू तोपर्यंत. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. बाकी सर्वांचं काय चाललंय, जेवण झाले का? अं, बरेच आपले यूट्यूब फॅमिली बोलत होते ताई लाईव्हला आले नाही तुम्ही, तर आम्हाला टाइम नव्हता भेटला, आम्ही बाहेर गेलो होतो त्यासाठी लाईव्हला यायला टाइम नाही भेटला. म्हणलं बघू आपण येऊ लाईव्हला. आज रविवार आहे, आपले सगळे यूट्यूब फॅमिली घरीच असते, त्यासाठी लाईव्ह चालू केलेला आहे. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय, कशी आहे माझी यूट्यूब फॅमिली? सहजच लाईव्हला आले मी, अं, कारण, अं, दुपारी जास्त मी लाईव्हला येत नाही आता, फक्त संध्याकाळीच येतो आम्ही लाईव्हला. म्हणलं बघू येऊन आपल्या लाईव्हला येतात का आपली यूट्यूब फॅमिली. अजूनपर्यंत तर कोणी आलेलं नाही. बघू अजून थोडे वेळ वाट बघूया येत आहेत का. बाकी सर्वांचं काय चाललंय, कसे आहेत सगळे? सगळ्यांचे जेवण झाले का सांगा लवकर लवकर. आपला लाईव्ह लाईक करा, लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि रात्री आम्हाला यायचं होतं लाईव्हला, पण रात्री पण आलो नाही आम्ही, उशीर झाला होता रात्री पण लाईव्हला यायला. दहा साडे दहा वाजता यायचं होतं लाईव्हला आम्हाला. आपला लाईव्ह चालू करून, अं, एक दोन मिनिटं झालेलं आहे, तरी कोणी आलं नाही अजून. बघू तरी पण आपण वाट बघू थोडे वेळ. आणि कमेंट करून सांगा तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय. लाईक करा सर्वांनी पटापट. भावांनो बहिणींनो लवकर लवकर लाईक करा. कमेंट करून सांगा माझा लाईव्ह दिसतोय का तुम्हाला.
कारण मला वाटत नाही माझा लाईव्ह दिसतोय म्हणून. तुमच्या सर्वांचं archana लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
ओनर नाइन एन दो हजार चौबीस.
तर सर्वांनी लाईक करा पटापट भावांनो.
कैसे लॉक खोले?
जेवण झाले का सांगा, बाकी सर्वांचं काय चाललंय?
Lock कैसे खोले?
Thank you thank you like केल्याबद्दल. आता ज्या दादांनी आपला लाईव्ह लाईक केलाय त्यांना thank you. बरेच युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला आता जॉईन झालेले आहेत, तर सर्वांनी पटापट लाईक करा बहिणीनो भावांनो. लवकर लवकर सर्वांनी सांगा जेवण झाले का, बाकी सर्वांचं काय चाललंय, सगळे कसे आहेत, आज सर्वांनी काय काय खाल्लंय कमेंट करून नक्की सांगा. नवीन असताना तर आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक करा, सब करा. बरेच आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह बघतायत आणि पण लाईक करत नाहीत, तर प्लीज सर्वांनी लाईक करा. म्हणजे तुम्ही लाईक करताना तर आपली जी नवीन युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला जॉईन होते त्यासाठी सर्वांनी लवकर लवकर लाईक करा. आपले बरेच युट्यूब फॅमिली आहेत ते सुद्धा आपल्या लाईव्हला येतात. बघू त्यांना पण टाइम भेटतोय का आपल्या लाईव्हला यायला, कारण बरेच दोन तीन दिवस झाले मला कमेंट येत होते आणि मी लाईव्ह घेतलाही नाही. बोलत होते ताई तुम्ही लाईव्हला नाही आले, कधी येणार आहे, तर आम्हाला टाइम नव्हता भेटला, त्यासाठी मी लाईव्हला नव्हते आले. आज म्हणलं रविवार आहे, सगळे युट्यूब फॅमिली आपले घरीच असतात, त्यासाठी लाईव्हला मी लवकर आलेले आहे. सर्वांनी लाईक करा. बहिणीनो भावांनो पटापट लाईक करा सर्वांनी. खूप सारी युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह बघते पण लाईक करत नाही. जेवण झाले का, बाकी सर्वांचं काय चाललंय कमेंट करून नक्कीच सांगा. कशी आहे माझी युट्यूब फॅमिली आणि माझा लाईव्ह कसा दिसतोय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा बरं का भावांनो. कारण माझा नेटचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे माझा लाईव्ह दिसतोय का नाही मला माहित नाही. तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की माझा लाईव्ह कसा दिसतोय. दादा लाईक करा आपला लाईव्ह आणि सर्वांनी लाईक करा लवकर लवकर. युट्यूब फॅमिली खूप सारे आपले लाईव्हला जॉईन झालेले आहेत, आपले बहीण आहेत, भाऊ आहेत, सर्वांनी लाईक करा लवकर लवकर. जेवण कोणाकोणाचे झाले पटापट सांगा कमेंट करून, आणि आपला लाईव्ह कुठून बघताय हे पण सांगा कमेंट करून, कारण मला खूप छान वाटेल की आपली युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह कुठून तरी बघताय. दादा तुमचं नाव काय आहे मला सांगा. नमस्कार सर्वांना, archana लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या लवकर लवकर आपली बरेच युट्यूब फॅमिली आपल्या आता लाईव्हला होते, तर त्यातले अर्धे जण गेलेले आहेत आणि लाईक पण केलं नाही, लाईक करत नाहीत. आपली युट्यूब फॅमिली बरीच आहेत तरी पण. मग बाकी जेवण झाले का? हॅलो हॅलो आपको भी. मराठीमध्ये नाही तर हिंदीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. इंग्लिशमध्ये मला कमेंट करू नका, सॉरी इंग्लिश मला वाचता येत नाहीये. लाईक करा तुम्ही लाईक.
मराठीमध्ये कमेंट करा. दादा, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल त्याचं. आणि जेवण झालंय का कमेंट करून नक्की सांगा. लाईक नसेल केलं तर लाईक करा लवकर लवकर. बरेच आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला येणार आहेत, बघू येतात का. मराठी नसेल येत ना तर हिंदीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. कुणीच आपल्या लाईव्हून जाऊ नका. लाईक नसेल केलं तर लाईक करा सर्वांनी. हिंदीमध्ये कमेंट करा नाही तर मराठीत करा दादा तुम्ही. भाई साहब आप हिंदी या तो मराठी में कमेंट कीजिए, इंग्लिश में हिंदी में ओके चलेगा, हिंदी में करेंगे भी तो चलेगा. आपको इंग्लिश मराठी नहीं आ रही है तो आप हिंदी में कमेंट कीजिए. आपका खाना हो गया क्या? लाइक करा, लाइक करो भाई साहब, आपने लाइक नहीं किया तो लाइक करो. आ, बाकी सगळे युट्यूब फॅमिली कशी आहे? <coughs> या लवकर लवकर. आप कहाँ से है? अब ठीक है. आप कहाँ से है? अब ठीक है. हाँ हाँ भाई साहब आप ठीक है. आप हिंदी में कमेंट किए इसके लिए thank you तुम्हारा. आ, क्योंकि मेरे को इंग्लिश समझ के लिए मैं बोली आपको, आप या तो हिंदी में या तो मराठी में कमेंट कीजिए. आ, मेरा लाइव ठाणे से चालू है. आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हैं कमेंट करके जरूर बताइए. आणि लाईक करा सर्वांनी. बघू आपले युट्यूब फॅमिली येत आहेत का आपल्या लाईव्हला. अडीच वाजता आपण लाईव्ह चालू केलेला आहे. बघू अजून तीन वाजेपर्यंत येत आहेत का. लाईक नसेल केलं तर लाईक करा सर्वांनी. जिसने लाइक नहीं किया होगा तो उसने लाइक करो जल्दी जल्दी. नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली. उत्तर प्रदेश गोरखपुर. धन्यवाद भाई साहब, आप मेरा लाइव उधर से देख रहे हो, इसके लिए आपको thank you, धन्यवाद. लाइक नहीं किया हो तो लाइक करो. तर मग बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली? काय माहिती काय प्रॉब्लेम झालाय तर आपला लाईव्ह बरोबर दिसत नाहीये, एक तो अटकतोय मध्ये मध्ये, काय समजत नाही मला. सांगा बरं कमेंट करून, दिसतोय का आपला लाईव्ह बरोबर? आणि लाईक नसेल केलं तर लाईक करा सर्वांनी. बघू अजून आपली युट्यूब फॅमिली तर कोणी आली नाहीत आपल्या लाईव्हला. बघू थोड्या वेळ वाट बघूया आपण. येते ते नक्कीच, ज्यांना ज्यांना टाइम भेटतो ते नक्कीच येतात आपल्या लाईव्हला.
लाईक करा लाईक सर्वांनी. आणि बाकी सर्वांचं काय चाललंय कमेंट करून नक्की सांगा. आपला लाईव्ह दोन तीन दिवस झालं बंद होता, आम्ही थोडं बाहेर गेलो होतो फिरायला. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठीत कमेंट करा. सर्वांनी मराठीत कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. इंग्लिशमध्ये करू नका कुणीच. आणि लाईक नसेल केलं तर लाईक करा लवकर लवकर. बाकी सर्वांचं काय चाललंय लवकर लवकर सांगा कमेंट करून. हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी मराठीत कमेंट करा, नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय मिळेल. इंग्लिशमध्ये करताना तर तुम्हाला काही रिप्लाय मिळणार नाही. हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. या पटापट. आज रविवार असल्यामुळे कुणी जास्त वेळ झोपू नका, या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी. आपण रात्री पण चालू करू लाईव्ह दहा साडे दहाच्या आसपास, कारण दोन तीन दिवस झाले आपला लाईव्ह आपण ला चालू केला नाही. बघू संध्याकाळी लाईव्ह चालू करून येतात का आपली युट्यूब फॅमिली. मग बाकी सर्वांचं काय चाललंय, जेवण झाले का? गावाला थंडी आहे का? कोणाकोणाच्या इथं थंडी जास्त आहे कमेंट करून नक्की सांगा. सगळेजण गेले कुठं आपले युट्यूब फॅमिली, लवकर लवकर या. आपला लाईव्ह चालू करून दहा अकरा मिनिटं झालेली आहेत. हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. ज्यांनी लाईक नसेल केलं तर लाईक करा. हाय हाय तुम्हाला पण लाईक करा, लाईक लाईक केलं नसेल तर लाईक करा पटापट. जेवण झाले का सांगा. सहजच म्हणलं बघू आपण लाईव्ह चालू करून आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला येतात का, त्यासाठी चालू केलाय. अजून तर कोणी आलं नाही, तरी पण थोडे वेळ वाट बघू आपण येत आहेत का.
करना है इसका।
जर नाही आले तर मग आपला लाईव्ह संध्याकाळी चालू करायला.
करते रहिए। ये देखिए और यहाँ पर नीचे सेव का ऑप्शन आता है, इसमें
बाकी सर्वांचं काय चाललंय, कसे आहेत सगळे?
तो देखिए मैं अभी आपको दिखाऊंगा एक्यूरेट ये कैसे होगा। तो फिर से स्क्रीन
इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठीत करा.
जेवण झालं का ताई? असंच आहे का हे? हो, आमचं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण झालं का दादा? आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा. सुशांत आहे दादा आहेत वाटतंय. हाय हाय तुम्हाला पण. काय म्हणता मग युट्यूब फॅमिली? जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय? जेवण झालं का? हो, जेवण झालंय. शुभम दादा, जेवण झाले आमचं. तुमचं झालं का जेवण? लाईक करा, लाईक नसेल केलं तर. जेवण करायला या. हो हो, जेवण करून घ्या तुम्ही, आमचं जेवण झालेलं आहे. लाईक करा लवकर, ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी. जेवण चालू आहे. हो, काय बनवलंय आज जेवायला? आज जेवण कुणी कुणी काय काय बनवले पटापट सांगा सर्वांनी. दोन तीन दिवसाच्या नंतर आपण लाईव्ह चालू केलेला आहे. या लवकर लवकर सर्वांनी. मग बाकी काय चाललंय सुशांत, शुभम दादा? मेथी भाजी बाजरी भाकर, वा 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 वा, खूप छान लागते मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर. आणि गावाला तर एकदमच टेस्टी लागते जेवण.
आ जाएगा तो इसमें
वाव, मस्त आहे.
और यहाँ पर नीचे शेयर का ऑप्शन है, तो इसमें
मी परत येतो. ओके चालेल, ठीक आहे, घ्या जेवण करून. बाय बाय तुम्हाला, घ्या जेवण करून.
कैसे होगा तो फिर से स्क्रीनशॉट लेना है, तो एक बार इसमें क्लिक करना है,
तर या लवकर लवकर सर्वांनी.
तो एक बार क्लिक करना है तो ऐसा कोई का ऐसा ऑप्शन
आणि सुशांत दादा,
सेलेक्ट करना है।
सुशांत दादा तुम्ही आहेत का आपल्या लाईव्हला?
फिर मेल और मेल आएगा तो फिर मेल में
मला सांगा लवकर.
मेल मेल आएगा तो मेल को आपको
लाईक करा पटापट सर्वांनी, या लवकर आपल्या लाईव्हला.
मेल को ऐसे ओपन नहीं करना है, फास्ट
अजूनपर्यंत कोणी आलं नाही, बघू आपण थोड्या वेळ वाट बघूया येत आहेत का,
इसे ऑन करना है।
नाही तर आपला लाईव्ह स्टॉप करू आपण, संध्याकाळी लाईव्ह घेऊया दहाच्या आसपास.
और पावर बटन यहाँ पावर बटन दबाकर आपको स्क्रीनशॉट लेना है।
हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली archana live मध्ये स्वागत आहे सर्वांचं. या पटापट आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय.
तो देखिए मैं अभी आपको दिखाऊंगा कैसे होगा, फिर से इसके
तुम्हाला माझा लाईव्ह कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय?
करना है, ऐसा हो ऐसा
आज रविवार असल्यामुळं सगळे बाहेर गेलेत वाटतं फिरायला, आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही अजून.
सेलेक्ट करना है।
बरेच जण येतात तरी पण आपल्या लाईव्हला, आपली युट्यूब फॅमिलीच आहे ती, सगळे आले नाहीत अजून. बघू आपण वाट बघू, थोडे वेळ येतात का नाही, तर मग संध्याकाळी आपण लाईव्ह चालू करू.
तो ऐसे ओपन नहीं करना है,
या या लवकर, जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय कमेंट करून नक्की सांगा. अं, तरी पण आपला एकच भाऊ आपल्या लाईव्हला आहे. कमेंट करून सांगा दादा तुमचं जेवण झालंय का? गावाला थंडी कशी आहे? बाकी सगळे कसे आहेत तुम्ही लवकर लवकर सांगा.
करके इसको बंद करके रखना है।
पटापट लाईव्ह लाईक करा सर्वांनी.
ऐसे ऑफ पे आएंगे, ऐसे ऑफ पे आ जाएगा।
जय भीम सर्वांना, जय भीम, जय भीम, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी.
करना है।
दोन तीन दिवस झाले बरं का आपला लाईव्ह घेतला नव्हता, कारण आम्ही थोडं बाहेर गेलो होतो, त्यासाठी टाइम नाही भेटला. मग रात्री आम्ही उशीर झाला यायला घरी आणि खूप कंटाळ पण आला होता फिरून फिरून, म्हणून आम्ही लाईव्ह चालू केला नाही दोन तीन दिवस. म्हणलं बघू आपली युट्यूब फॅमिली येतात का आपल्या लाईव्हला. पंधरा सोळा मिनिटं झालेली आहेत, या लवकर बाबा सर्वांनी.
तो
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. घ्या सगळ्यांनी आपली आपली काळजी, कारण भरपूर ठिकाणी खूप थंडी चालू आहे. आमच्या इकडे तर थंडी काय जाणवत नाही आम्हाला जास्त, कारण गावाला जास्त थंडी असते. माझे शेतकरी भाऊ पण भरपूर आहेत, तर काळजी घ्या तुम्ही तुमची सर्वांनी.
कर लेना है।